अर्धापूर तालुक्यात भुईमूग काढणीला सुरुवात झाली आहे. तापमानात वाढ झाली असून 42 अंशावर तापमान गेलंय. मजूर सकाळपासूनच भुईमूग काढणीला सुरुवात करतायत.
माझं नाव सुनील लक्ष्मणराव राजोगरी आहे, राहणार शेलगाव, तालुका अर्धापूर. इथे माझी 2 एकर शेती आहे. दरवर्षी आम्ही याच्यामध्ये 1 एकर भुईमुग घेत असतो. अंदाजे याचा खर्च एक 25,000च्या आसपास आहे आणि खर्च 25 आणि उत्पन्न सरासरी 50,000 रुपये असते. आता गेल्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी 1000 रुपये भाव कमी आहे ना, तरी परवडत जरी नसलं तरी जनावरच्या चाऱ्यासाठी पेरावं लागते साहेब. जास्तीत जास्त 6-7 क्विंटल होईल साहेब. 25,000 रुपये खर्च झाला आहे. तर गेल्या वर्षी एका एकरामध्ये आम्हाला 60,000 झालं होतं, पण यावर्षी लागवड कमी असल्यामुळे उत्पन्न कमी येईल.
पाण्याचं नियोजन कसं?
पाण्याचं 4-5 पाणी देणं लागतं साहेब.
कोणते यावेळेस?
यावेळेस घुंगरू.
किती दिवसात?
काढण्यासाठी 4 महिने. कालपासून सुरुवात केली आहे, उद्या होईल. वाळून मग मार्केटला जाणार ना.